तर कोकणात भाजपचे राणे विरुद्ध शिवसेनेचे राणे असा संघर्ष पेटलाय की काय, असा प्रश्न उपस्थित झालाय. शिवसेनेचे kudal चे आमदार nilesh rane आणि त्यांचे सख्खे भाऊ असलेले मंत्री आणि भाजपचे नेते nitesh rane यांचं शाब्दिक युद्ध रंगलंय. नितेश राणेंनी जरा जपून बोलावं, आपण सभेत बोलल्यानं नेमका कोणाचा फायदा करतोय याचं भान असावं, अशी समज आमदार nilesh rane यांनी आपल्या भावाला दिली. dharashivमध्ये जाहीर सभेत नितेश राणेंनी केलेल्या वक्तव्यानंतर निलेश राणेंनी x पोस्टच्या माध्यमातून ही समज दिली आहे. तर निलेश राणेंचं ट्विट असं आहे, नितेशने जपून बोलावं, आपण भेटल्यावर त्याच्याशी बोलूच, पण आपण बोलताना सगळ्या गोष्टींचं भान ठेवून बोललं पाहिजे. आपल्या सभेत बोलणं सोपं आहे, आपल्या बोलण्यामुळे नेमका कोणाचा फायदा करतोय याचं भान असलं पाहिजे. आपण mahayuti मध्ये आहोत हे विसरून चालणार नाही. तर राणे बंधूंमधला हा पक्षीय संघर्ष पेटलाय तो dharashiv जिल्हा नियोजन समितीच्या कामांना दिलेल्या स्थगितीवरून. कोणी कितीही ताकद दाखवली, कसेही नाचले तरी सगळ्यांचा बाप म्हणून भाजपचा मुख्यमंत्री बसलाय हे लक्षात ठेवा, असं वक्तव्य नितेश राणेंनी मित्रपक्ष शिवसेनेला उद्देशून केलं. शिवसेनेचे मंत्री प्रताप सरनाईक हे dharashivचे पालकमंत्री आहेत. भाजपच्या राणा जगजितसिंग पाटील यांच्या तक्रारीनंतर प्रताप सरनाईकांच्या अध्यक्षतेखालील जिल्हा नियोजन समितीच्या कामांना स्थगिती देण्यात आली. तिथे भाजप आणि शिवसेनेत जिल्हा नियोजन समिती निधीवरून सुप्त संघर्ष सुरू आहे. त्यावरून नितेश राणेंनी शिवसेनेला उद्देशून बोचरी टीका केली होती.
की भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेहमी एक लक्षात ठेवा की देशाचा पंतप्रधान हे भारतीय जनता पक्षाचे आहेत, राज्याचे मुख्यमंत्री हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. म्हणून हे कितीही कोणी इकडे तिकडे नाचले, कोणी इकडे तिकडे अगर ताकद दाखवली, पण शेवटी सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री बसलाय हे प्रत्येकाने लक्षात ठेवा.
तर निलेश राणेंनी समज दिल्यावर मंत्री नितेश राणेंनीही एक्सवरून उत्तर दिलंय. तुम्ही टॅक्स फ्री आहात असं उत्तर नितेश राणेंनी दिलंय. निलेश राणेंच्या ट्विटला नितेश राणेंनी हे प्रत्युत्तर दिलंय. नितेशनं जपून बोलावं असं nilesh rane म्हणाले होते आणि निलेशजी तुम्ही टॅक्स फ्री आहात असं म्हणत एक स्माइलीसह नितेश राणेंनी हे ट्विट केलंय.